केले का? केले का? शीतलताई काय म्हणत माहिती का? शीतलताईच्या लाईव्हवर शीतलताई काय म्हणत होत्या? लय पैसे येते म्हणे अश्विनीकडे. हा, लय काम करते ना. मुकुल भाऊ म्हणत होते, तुम्ही अजून पण जॉब करता, त्यांच्या भावाला म्हणजे तुम्हाला धाकात ठेवायचं. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi चॅनलला जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर Ashwini Somoshi चॅनल जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्कीच चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का सर्वांचा? काय? झाला का सर्वांचा चहा? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओज असतात आमचे, नक्की जाऊन भेट द्या. कुठून बघताय आपण? मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तुम्ही कुठून बघताय कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला. कुणीतरी लाईक केलंय, एक तर राजू भाऊ असेल, गवले असेल, नाहीतर अनिल भाऊ असेल. कमेंट नाही करीत. हा, तुमच्या ह्याच्यात नाहीत का कमेंट्स? नाही.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. झाला का सायंकाळचा चहा सर्वांचा? चहा झाला का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, Ashwini Somoshi चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मंगेश भाऊ नमस्कार. काय शिवत आहात? काय नाही, ड्रेस ड्रेस शिवत होते, झाले आता शिलाई. दोन ड्रेस राहिले शिलाई करायच्या. मी लेडीज टेलर आहे. लेडीज टेलर आहे मी. ब्लाऊज, ड्रेस वगैरे शिवते. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. मंगेश भाऊ कुठं आहात? मंगेश भाऊ कुठं आहात आपण? कस्टमरचे कपडे, कस्टमरचे कपडे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. ड्रेस बाजारात नाही विकत मी, बाजारात नाही विकत, कस्टमरचे असतात, शिवते मी. कस्टमरचे मटेरियल वगैरे असल्यावर शिवते. ते शिवतात. प्रत्येक ठिकाणची शिलाईची रेट वेगवेगळी असते, तसं लाईव्ह मला सांगता येणार नाही. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळे रेट असतात शिवण्याचे पण, प्रत्येक याचे वेगवेगळे रेट असतात. प्रत्येक टेलर हे एक त्यांची हे असते, ठरलेली असते. आता मी मँगलोरला राहते म्हटल्यावर इकडं वेगळी रेट आहे आणि महाराष्ट्रात वेगळी असतात, माहीत नाही मला, पण आम्ही रेट नाही सांगू शकत. प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे रेट असतात.
योगेश भाऊ, हाय ताई, चहा.
नाही, चहा नाही झाला.
योगेश भाऊ म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅच्युलेशन.
कशाबद्दल कॉंग्रॅच्युलेशन? 5K झाले म्हणून का? धन्यवाद.
5K झाले त्याच्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळं आणि स्वामींच्या आशीर्वादामुळं ते शक्य झालंय. अशक्य ही शक्य करतात स्वामी. तुमचा सपोर्ट आणि स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणूनच हे शक्य झालंय. असा सपोर्ट करत राहा. दादा, तुमचं झालं का चहा?
असंच 50K लवकर होणार.
हो, तुमची साथ आणि स्वामींचा आशीर्वाद असला तर नक्कीच होणार. स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर पाहिजेनच आणि तुमची साथ पाहिजेनच, नक्कीच होणार. प्रत्येक गोष्ट अशक्य ही शक्य करतात स्वामी.
मंगेश भाऊ म्हणतात, मी सर्व काही शिवण काम करतो.
हो का? त्यांचं ते होतं ना. हो का भाऊ, मी पण लेडीज टेलर आहे. मी पण लेडीज टेलर आहे. मी पूर्ण लेडीज सूट हे करते.
योगेश भाऊ म्हणतात, अजय शिल्पाकडे कधी जाणार आहे?
अजय शिल्पाकडे बघू.
तारीख ठरवली नाही, 15 तारखेला.
तारीख ठरवली नाही, पण महाराष्ट्रात यायची तारीख 15 एप्रिलला महाराष्ट्रात येतोय आम्ही. कर्नाटकवरून महाराष्ट्रात येतोय. तिकीट आहे आमचं 15 एप्रिलचं. ओके का?
भाऊ कुठे गेलो? भाऊ कुठे गेला?
अंकलकडे गेलं ते.
योगेश भाऊ म्हणतात, ताई तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव पुणे, पुणे जिल्हा, तालुका जुन्नर. पुणे जिल्हा आहे, तालुका जुन्नर. तसं जुन्नरलाच राहतो आम्ही. टेप आहे का? अच्छा.
योगेश भाऊ म्हणतात, मी जुन्नरमध्ये मी जुन्नरमध्ये बरोबर येणार.
काय?
योगेश भाऊ म्हणतात, मी जून मध्ये येणार लाईव्ह वर, मग येणार ना दादाकडे बारामतीला.
जून मध्ये येणार म्हणजे ती बाहेर आहे का? जून मध्ये येणार म्हणजे तुम्ही बाहेर आहे का? कळलं नाही, म्हणजे काय म्हंटल तुम्ही?
रुपेश भाऊ म्हणतात, ताई, जुन्नर तालुक्यामध्ये कुठे? जुन्नर शिरोली खुर्द.
शिरोली खुर्द, शिरोली खुर्द गाव आहे.
रवींद्र भाऊ म्हणतात, जय श्रीराम, जय श्रीराम भाऊ.
जय श्रीराम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
हाँ हाँ. क्या हुआ? हाँ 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 हाँ. आपका आवाज बराबर नहीं है. हेलो. हेलो, हाँ, बोलिए बोलिए. हेलो. हेलो, हाँ, बोलिए.
एक मिनिट.
हाँ हाँ. पत्थर जैसा नहीं निकल रहा था, लेकिन रफ हो रहा था. हाँ, हेलो हेलो. पत्थर पत्थर नहीं निकल रहा था, रफ रफ हो रहा था. पत्थर पत्थर नहीं निकला, खाली रफ हो रहा था, रफ हो रहा था. बोलेगा तो पहला जैसा कौन.
एक मिनिट.
तो
ते विचारते नारायणगाव, ताई तुम्हाला नारायणगाव कोण
योगेश भाऊ म्हणतात, मी आर्मी मध्ये असतो, राजस्थानला ड्युटी आहे.
हो का? हो, चालते चालते, सलाम. आणि हे भाऊ विचारताय नारायणगावला कोण माहिती का? हो हो, माहिती आहे, माहिती आहे. नारायणगावला तुम्ही याच्या आधी आलेले का? यात्रा आहे याला म्हणजे नारायणगावमध्ये रामनवमीला यात्रा आहे.
Thank you ताई. योगेश भाऊ.
Welcome welcome दादा. हे रुपेश भाऊ तर म्हणते नारायणगावला याच्या आधी तुम्ही आलेले वाटतं, आम्हाला आमंत्रण दिलेलं रामनवमीला यात्रा असते नारायणगावला.
तेच होते का? हो ताई, हो हो, त्या दिवशी तुम्ही म्हटलेले. हो, येऊ नक्की येणार आहे. पुढच्या महिन्यात यायचंच आहे गावी. नक्की येऊ नारायणगावला. नारायणगाव आम्हाला जवळच आहे. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल.